काल अ, माहिती मिळाल्यानंतर पोलीस प्रशासन आणि आरोग्य विभागातल्या काही अधिकाऱ्यांनी एक बनवून टीम तयार करून बालिंगा या ठिकाणी अवैधरित्या गर्भपात केला जात आहे, तसेच एक्सरे मशीनद्वारे ते चेक केलं जात आहे. गर्भलिंग निदान आणि गर्भपात ह्या दोन्ही गोष्टी अवैध आहेत, कायद्यानं गुन्हा आहेत, तरी देखील काही नराधम स्त्रीभ्रूण हत्या करत असतात. त्या अनुषंगानं पोलीस प्रशासन वारंवार कारवाई करत आहे. काल या ठिकाणी जी रेड झाली त्या ठिकाणी एक्सरे मशीन, सोनोग्राफीचं मशीन सापडलं. त्यामध्ये एक आरोपी, त्याचबरोबर गर्भपाताच्या गोळ्या तिथं मिळून आल्या, साठा मिळून आला. आरोपी अ, दिगंबर मारुती किल्लेदार, राहणार टिटवे, राधानगरी, याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. स्वप्नील केरबा पाटील हा जो आरोपी आहे तो आरोपी मिळून आलेला नाही आहे, त्याचा शोध चालू आहे. त्याचबरोबर अशा जिल्ह्यामध्ये अनेक प्रकारे जे अवैधरित्या गर्भपात किंवा सोनोग्राफी करू करून अ, गर्भलिंग निदान करतायत, अशा सगळ्या ज्या नराधमांना या अनुषंगानं तपासामध्ये ताब्यात घेतलं जाईल. अशा प्रकारच्या कोणत्याही ठिकाणी अवैधरित्या जर कोणी गर्भलिंग निदान करत आहे त्याची माहिती असेल तर पोलिसांशी संपर्क साधायचा आहे. जनतेमध्ये सुद्धा या पद्धतीनं जर काही घडामोडी घडत आहेत तर त्याची सूचना पोलिसांना वेळीच द्यायची आहे. पोलीस वेळीच कारवाई करणार आहेत. माननीय पोलीस अधीक्षक गुप्ता सर यांच्याकडून आपल्याला अ, जे वेळोवेळी मार्गदर्शन मिळत आहे पोलीस प्रशासनाला, त्या अनुषंगाने पोलीस प्रशासन कारवाई करून अशा आरोपींच्या विरुद्ध सक्त का ॲक्शन घेणार आहे. लोकांनी सुद्धा सजग राहून अशा गोष्टीपासून परावृत्त होऊन गर्भलिंग चाचणी जर कोणत्या ठिकाणी होत असेल तर पोलिसांना मदत करायची आहे. धन्यवाद.